नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि खास होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि फायनली एक Youtuber चारत आहे म्हैस आणि तुम्हाला दिसत आहे या साईडला म्हैस चारत आहे मित्रांनो. आणि ही दिसत आहे दावण आणि मी चारत आहे म्हैस मित्रांनो. आणि Youtuber वरती हे दिवस आलेले आहेत म्हैशी चारायचे. तर म्हैस चरत आहे आणि मी धरलेला आहे टावर आणि तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. आणि हा आहे आजूबाजूचा परिसर मित्रांनो. आपली मका कशी दिसते सुंदर आणि सुपर. मित्रांनो, वारं सुटलेलं आहे जास्त शेतामध्ये आणि आज दिवसभर झालं सकाळपासून बार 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 वारच येत आहे मित्रांनो आणि नुसतं वारं येत आहे आणि त्यामुळे थोडंसं कॅमेऱ्यामध्ये आवाज वगैरे मोबाईलमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये येत नसेल मित्रांनो, तर समजून घ्या थोडासा आवाज वगैरे. आणि चला तर मग व्हिडिओला चालू करूया. आणि फायनली मित्रांनो वैरण ही वाळत आहे, तुम्हाला दिसत आहे. थोडी वैरण काढायची होती मला आणि ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला वैरण काढलेली आहे मी आणि वाळत आहे ती. एक मित्रांनो दोन दिवस वाळायची वैरण वाळून आणि दोन दिवस वाळल्यानंतर मित्रांनो मेंढ्या बांधायच्या त्याच्या मेंढ्या बांधून घेऊन जायचं. पावसाळ्याच्या दिवसात वैरण घालायला होणार आहे मित्रांनो मला. म्हशीसाठी आपल्या चारा वगैरे नाही आहे सध्याला रानामध्ये, तर आपल्याकडे एवढीच वैरण आहे आणि एवढीच घालायची. आपली खाली मका आहे ती मका येऊ तर मित्रांनो. आणि या साईडला दादासाहेब का कोण दिसत आहे तिथं गाडी लावलेली, आपण त्यांच्या त्यांच्या दिशेने आपण जात आहे मित्रांनो त्या साईडला. हम्म मित्रांनो दादासाहेब दिसत आहेत आणि हराळीमध्ये दादासाहेब आराम करतायत. आणि मित्रांनो दादासाहेब हराळीमध्ये आराम करतायत आणि हाय करतायत, तुम्हाला दिसत आहेत. आणि कस काय वाटतंय हराळीमध्ये दादांना विचारूया चला. फायनली मित्रांनो मी चाललेलो आहे आता ऊसाकडे. आपल्याला खोर आणायचंय मित्रांनो, खोऱ्या दार द्यायचंय. खाली त्या ठिकाणी जरा थोडंसं पाणी जातंय मोकळ्या रानात, ते मोकळं रान पाणी गेलं तर हे होणार काय ओलं होणार आणि मग आपलं रान नीट करायला येणार नाही मित्रांनो. त्यामुळे आता खोऱ्या आणू आणि दारा देऊया. आणि ही वराटी टिटवी मित्रांनो, त्या साईडला टिटवी. आणि फायनली आलेलो आहे आपण. आणि फायनली हा आहे ऊस मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला हा ऊस आहे. आणि कांद्याच्या पातीवानी ऊस झाला मित्रांनो, हिरवा गार ऊस आणि चांगला ऊस. आणि या इथे पडलेला आहे आपला खोऱ्या. आणि मित्रांनो हा खोऱ्या घेत आहे मी आता, हा घेतलेला आहे खोऱ्या. आणि आता खोऱ्या घेऊन जायचं मित्रांनो, दार द्यायचं. चला तर मग जाऊया. आणि मित्रांनो कांद्याच्या पातीवानी ऊस आहे दिसत आहे तुम्हाला. आणि मी निघत आहे बाहेर. फायनली मित्रांनो ही आहे आमच्या बाजूवाल्याची मका आणि ही दिसत आहे तुम्हाला, ही मकाचं क्षेत्र आहे. आणि ही मका, ह्या मकाला लागली आळी, ही दिसत आहे मित्रांनो तुम्हाला. आळी लागण्या लागल्यानंतर ही मका अशी होती मित्रांनो, पानं खाल्ली जातात, ही दिसते का, पानं खाल्ली जातात मित्रांनो अशी. तर दिसत आहे तुम्हाला पानं खाल्लेली, ही दिसत आहे हवा पानं खाल्लेलं आहे, याचा शेंडाच खाल्लेला आहे मित्रांनो. आळीचा रोग आहे, पानं सडलेली दिसत असतील तुम्हाला. तर ही आळी आहे, याच्यावर लवकरात लवकर औषध मारलं तर फरक पडतो, नाही तरी मग आळी खराब करून टाकते मित्रांनो. दिसत आहे ह्या साईडला पडलेली आहे, ह्या साईडला दिसत आहे, ह्या इथं दिसत असेल. असो चला मग आळी पडली आहे, आपल्याला औषधाचा हात मारावा लागेल मित्रांनो. आणि मित्रांनो आपण चाललेलो आहे आता वरती, इथं दिसत आहे तुम्हाला प पडलेली आहे. आणि फायनली आपण आलेलो आहे इथं आमच्या बाजूवाल्याच्या शेतामध्ये. आणि इथं एक त्यांनी वैरण काळात चालू केलेली आहे मित्रांनो. आणि आलेलो आहे इथे हिरवीगार शेत आहेत मित्रांनो, रानं शेत हिरवीगार आहेत आणि तुम्हाला दिसत आहे. आणि इथं गवत किती सुंदर आहे मित्रांनो. ही आहे वाघनखी गवत, प्युअर वाघनख मित्रांनो, हे दिसत असेल तुम्हाला प्युअर वाघनख, त्याला वाघनखी गवत म्हटलं जातं मित्रांनो. चला मग पुढे जाऊया आपण आता. आणि आपण चाललेलो आहे आता दारात द्यायला मित्रांनो. चला तर जाऊया मग. असंच पाणी फिरणार, असंच ह्या साईडला खाली जाणार शेतामध्ये दुसरीकडे. ओके चला तर मग मित्रांनो हा खोरे आपण इथं ठेवून देऊया. फायनली खोऱ्या इथं ठेवत आहे, खोऱ्या ठेवलेला आहे आणि आता आपण निघत आहे. चला तर मग जाऊया. ह्या इथं विळा पडलेला आहे मित्रांनो, विळा घेऊन जाऊया. चला तर मग पुढे. या इथं ठेवलेले आहे वैरण. आणि आज मित्रांनो खूप वारं वाहतंय हो, काय वाऱ्यानं लय त्रास दिलाय मला तर, खूप बेकार झार वारं वाहतंय आज शेतामध्ये. आणि मित्रांनो इथं थोडीशी वैरण आपली म्हैस ठेवलेली आहे दोन चार दिवसासाठी. आणि डवचा डवचा दिसत आहे मध्येच, ह्या साईडला काय नाही, ह्या साईडला काय नाही, नुसता डवचा दिसत आहे इथं. तरी असा डवचा मारलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे. आणि या साईडला आपली म्हैस चरत आहे मित्रांनो. ओके आता मी बसत आहे मस्त चारत मित्रांनो, थोडा वेळ गप्पा मारत. मित्रांनो आजचा आभाळ कसा आहे पाहू शकता तुम्ही. आज आभाळ आणि ह्या ठिकाणी सूर्यदेव आहेत आभाळामध्ये मित्रांनो. सूर्यदेव आभाळात आहे, काळ्या काळ्या आभाळात. आणि इथं पूर्ण काळा आभाळ आलेला आहे मित्रांनो.
आणि आज पाऊस थोडासा येऊन गेला, ते काय व्हिडिओमध्ये शूट करता आला नाही मित्रांनो. आणि सूर्यदेवानी कसं दिसतंय हे वातावरण तर मित्रांनो. आणि ह्या साईडला पाहू शकता आभाळ तुम्ही आता, हे आहे आजचा आभाळ मित्रांनो. ह्या साईडला काळे काळे ढग जमा झालेले आहेत आणि खूप मोठे ढग झालेले आहेत जमा ह्या साईडला दिसत आहे. ह्या साईडला आहे पोकळी, अशी मोकळी पोकळी आहे मित्रांनो ह्या साईडला पूर्ण पूर्णतः. आणि ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला, ह्या साईडला आभाळ, ह्या साईडला आभाळ आणि ह्या साईडला आभाळ. ओके, इथून आभाळ चालू झालेला आहे ते इथपर्यंत चालू झालेला आहे मित्रांनो. मोठा आभाळ आहे पण पाऊस येणार नाही असा अंदाज आहे माझा मित्रांनो. तर चला तर मग बघूया आपण पुढचा अपडेट काय आहे ते, आता पाऊस येतोय का नाही ते. फायनली मित्रांनो मी झोपलेलो आहे शेतामध्ये आणि रानामध्ये हे तुम्हाला दिसत आहे. आणि या साईडला आपली म्हैस चरत आहे मित्रांनो. आणि कसं वाटतंय शेतामध्ये चरायला आणि भारी वाटतंय मस्तपैकी आराम चाललेला आहे मित्रांनो शेतामध्ये. आणि असंच आराम असतंय शेतामध्ये. खळखळ वारा वाहतोय मित्रांनो आणि चाललेलं आहे आपलं बरं. या साईडला म्हैस चारत आहे मी. आज चक्क Youtuber वरती पाळलेले आहे मित्रांनो म्हैस चारायची. आणि तुम्हाला दिसत आहे मी झोपलेलो आहे या साईडला. ओके मित्रांनो, तर मग चला तर मित्रांनो ओके. आणि आता आपण मित्रांनो थोड्या वेळाने म्हैस घराकडे घेऊन जाणार आहे. तोपर्यंत थोडा वेळ म्हैस चरत आहे, चारत राहायची म्हैस. आणि म्हैस चरल्यानंतर मग आपण थोड्या वेळाने घराकडे घेऊन जाऊ. चला तर मग जाऊया. आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटा पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि मी आता झोपत आहे मित्रांनो. चला तर मग.